नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमतमुलाणी. मी सतत वेगळे वेगळे विषय करतोय. आता लोकसभेची निवडणूक सुरू आहे, निवडणूक लागलेली आहे, आचारसंहिता सुरू आहे. मात्र काही उमेदवार रिंगणात उतरलेत, काही जण बैठका घेतात, वेगवेगळ्या गावांना भेटी देतात. महाविकास आघाडीच्या उमेदवाराची आज नुकतीच यादी जाहीर झाली आणि त्याच्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना उस्मानाबाद लोकसभेची उमेदवारी मिळालेली आहे महाविकास आघाडीकडून. मात्र महायुतीचा अजून उमेदवार ठरलेला नाही, यादी जाहीर झालेली नाही. बरेच जणांनी उत्सुकता लावलेली आहे त्यांनी की आमचंच यावेळेस फायनल होणार आहे, असं वेगवेगळे चर्चा सध्या सुरू आहेत जिल्ह्यामध्ये. यातच आता परांडा इथं आहे मी आता, आणि परांड्याचे गुरुदास कांबळेसुद्धा लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. पक्षाचं काही माहिती नाही अजून, मात्र आपण थेट त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल तुम्ही, आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि तुम्ही पण इच्छुक आहेत असं सांगितलं आहे आम्हाला. काय नेमकं, काय कशी तयारी सुरू आहे तुमची आता नेमकं?
सध्या गावभेटी वगैरे चालू आहे माझं आणि मागील दोन तीन वर्षापासून माझी लोकसभेची तयारी चालू आहे.
बरं,
आज माझं समाजकार्य जनतेला माहीत आहे. वे वेगवेगळ्या क्षेत्रामधून मी समाजासाठी काही ना काही करत आलो आहे आणि हल्लीचं हे वेगवेगळे पक्ष आहेत, आज पक्षांवरती कोणाचा विश्वास राहिलेला नाही. सध्याची लोकसभा ही मी एक अपक्ष बा आता मग दोन तीन पक्षाचं सध्या मला ऑफर आहे की आमच्या पार्टीतून तुम्ही निवडणूक लढवा, पण सध्या तरी माझं <clears throat> आताचं मत असं आहे की मी अपक्ष म्हणूनच निवडणूक.
पक्षाकडून का लढवणार नाहीत कुठल्या असं
काय झालं की पक्षाचं तुम्ही बघतायच आता <laughs> कुणाचे पक्ष उडतात कुणाचे बसतात.
काय?
सध्याची पक्षाची प जी ही भूमिका आहे ते कुठंच ठाम दिसत नाही आपल्याला. आज जनता आपल्याला मतदान कुठल्या तरी पक्षाच्या नावाने देणार, तो आपण तो पक्ष सोडून कुठंतरी तिसरीकडे जाणार, पुन्हा कोणतरी आपल्याला गद्दार म्हणणार. पण हे सगळे हे लागण्यापेक्षा की आपण आपलं जे अपक्ष आहे, ज्यांनी आपल्यावरती विश्वास ठेवला मग तो किती मतदान होईल आपल्याला किंवा आपलं काय रोल असेल. आता सर्वसामान्य लोकांची तर सध्या <clears throat> परिस्थिती बघता त्यांचं तर मत असं आहे की आपल्यासारखाच माणूस निवडून द्यायचा, कुठला राज राजेशाही किंवा पैसेवाला किंवा कुठल्याही क्षेत्रातला असा वेगळा देण्यापेक्षा आपल्यासारखा माणूस देऊन बघता कमीत कमी आपल्या परिस्थितीची त्याला जाणीव तरी होईल, अशी आज सर्वसामान्यांची भूमिका आहे. आज मी खेडोपाडी प्रत्येक ठिकाणी असं माझी <clears throat> बैठका चालू आहेत.
बरं
जिल्ह्यापासून बरेचसे लोक आहेत. आता बी आर एसमध्ये तुम्हाला माहिती आहे की मी मोठ्या लेवलवरती काम केलं आहे, जिल्ह्यावरती मी काम केलेलं आहे. तर शंकरांनाचा देखील मला फोन आला होता की कसं काय मत आहे. अजून माझं मत मी कोणाला सांगितलं नाही. तीस तारखेला बी आर एसची सुद्धा पुण्याला सभा आहे, मीटिंग आहे त्या संदर्भात. पण लोकांची आजची जी त्याबद्दलची भूमिका आहे पक्षाला म्हणजे कसं की ह्यांनी पक्ष तोडाफोडी फोडाफोडी केल्यामुळं त्या गोष्टीत लोकांचा विश्वास राहिला नाही. आणि सर्वसामान्यांना विचारूनच मी या ह्याच्यामध्ये मी विचार करणार आहे की बाबा सर्वसामान्याचं काय मत आहे, मी कुठल्या पक्षाकडून लढलं पाहिजे की अपक्ष लढलं पाहिजे.
महाविकास आघाडीचा उमेदवार ठरला आहे आज. प उद्धव ठाकरे यांनी सभा घेतल्या, त्याच्यामध्ये जाहीर केलं होतं की ओमप्रकाश राजे निंबाळकरचं नाव पूर्वीच जाहीर झालं. त्यांनी प्रचाराला पण गावभेटीला सुरुवात बी केलेली आहे. मात्र आज त्यांच्या यादीमध्ये नाव पाहिलं, त्यांचं फायनल झालेलं आहे. महायुतीचा उमेदवार मिळाला नाही, याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आता त्याच्याबद्दल तर बघा, आता मला तर प्रत्येकाचं प्रत्येक पक्षाचं काय, आता एका पक्षासाठी चार पाच उमेदवार त्यांच्या रिंगणामध्ये आहेत असं मला कळतंय. वेगवेगळे तीन पक्ष एकत्र आलेले आहेत. पुन्हा त्याच्यातून एखाद्या मंत्र्याचा एक कुठला तरी अधिकारी एखादा येतो, तो त्याची इच्छा असते की त्याला त्या ठिकाणी तिकीट देऊन त्याला हे करायचं. पण जनतेने नेमकं कोणाकडे जायचं? पाच वर्ष आज जनता काय होतं की आपण जनतेसाठी सेवा करतो आणि ज्यावेळेस खरोखरच भूमिपुत्राला, माझं सगळ्यात प्राधान्य आहे की भूमिपुत्राला दिलं पाहिजे, कारण प्रत्येकाच्या <clears throat> अंतःकरणामध्ये जाऊन तो प्रत्येकाला बघत असतो. ह्या गोष्टीचं त्याचं जे भूमिपुत्रावर प्रेम असतं ते वेगळंच असतं. हां, तर कुठंतरी इलेक्शनच्या वेळेला एखाद्या मंत्र्याच्या कोणाच्या ओळखीने एखादा उमेदवार आयात करणं ते योग्य नाही, कारण तो काम बी करू शकत नाही त्या ठिकाणी.
नागरिकांना काय संदेश असेल तुमचा?
नागरिकांना काय बा, तुम्ही आज सर्वसामान्य आहेत, पण तुम्हीसुद्धा आता विचार केला पाहिजे, याचे पक्षफोडी वगैरे येते आणि तुमच्यासारखाच एक सर्वसामान्य माणूस तुम्ही पुढे निवडून दिला पाहिजे. ह्यासाठी तुम्ही ठाम असलं पाहिजे. कोणी पैसे वाटेल, पैसे देईल, तर पैशाचं आपल्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त पैशाचे उधळण होते, अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे. तर पैसे कोणाचे घ्यायचे, मतदान कोणाला करायचं किंवा नाही घ्यायचे ते आपण ठरवलं पाहिजे. आणि पैसे जरी घेतलं तरी पुढा पुढचे पाच वर्ष तुम्हाला मग त्यांची गुलामीच करावी लागते, त्यांनी सांगेल तसंच. तर मागच्या वेळेला मी कोणाचं नाव घेत नाही आता सध्या तरी, पण कोणाला मंत्रिपद नाही भेटलं, कोणाला त्यांच्या मनासारखे हे नाही भेटलं, तर लोकं अडीच अडीच वर्ष तर फिरकलेसुद्धा नाही मतदारसंघाकडे. सत्य परिस्थिती. करोना काळामध्ये कोण होतं? बऱ्याचशा पोस्ट मी त्यावेळेस केल्या होत्या की बाबा नको त्या वेळेला तुम्ही लोकांना गोडधोड देता, कमीत कमी अशा वेळेला तुम्ही जेव्हा तुमची गरज असते त्यावेळेस तुम्ही गायबच होता ना. मग हे कुठंतरी लोकांनी त्या गोष्टीचा आता विचार केला पाहिजे.
म्हणजे तुम्ही दंड थोपटले जाता उभारण्यासाठी.
हो, दंड थोपटूनच <laughs> मी तयारीतच होतो की काय माहिती आहे का, मी ही जी संधीच ह्याची वाटच बघत होतो की काय माहिती आहे की बरेचशा चुकीचे कामं या ठिकाणी घडलेले आहेत आणि जसं काम व्हायला पाहिजे होतं तुम्ही बघता आता काही काही ठिकाणचे कामाचं ड्युरेशन असतं, त्या कालावधीमध्ये ते कामं पूर्ण होत नाहीत. मग ही जिम्मेदारी कोणाची असते? आज लोकांनी तुम्हाला निवडून दिले तर तुमचं काम असतं, त्यांना होणारा त्रास ते लोकं विसरणार नाहीत. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मी आता ज्यावेळेस प्रचार चालू होईल त्यावेळेस तुम्हाला सगळ्या गोष्टीविषयी एकदम स्पष्टली तुम्हाला माहीत होतील की मी कशासाठी उभा राहिलो आहे, माझं काय गोल आहे आणि जनतेचे किती प्रश्न तुम्ही असे चव्हाट्यावर सोडलेत, तर हे तुम्हाला तिथून भेटणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम जनतेचे जे प्रश्न आहेत तेच माझे आहेत.
बघा, तर हे अ, गुरुदास कांबळे होते, परांडा या ठिकाणी राहतात ते आणि आता लोकसभेची उमेदवारी लढवण्यासाठी ते तयार झाले आहेत. त्यांची प्रतिक्रिया दाखवली, काय नेमकं त्यांची भावना काय आहे, त्यांनी कशी तयारी सुरू आहे, गावभेटी सुरू आहेत त्यांच्या आणि त्यांनी पूर्ण निवडणूक लढवण्यासाठी अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार असल्याचं आपल्याला सांगितलेलं आहे. आता नेमकं येणारी निवडणूक आहे, त्याच्यावर नेमकं काय करतात हे पाहणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, परांडा, उस्मानाबाद, धाराशिव.